तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे चवळी तोडायला. तर पाच चवळी तोडण्यासाठी ही घेऊन आलेलो आहे बादली. आणि मित्रांनो, आपल्या चवळीचा आज पहिलाच तोड आहे. तर आज पहिल्यांदाच आम्हाला चवळी तोडायची आहे. तर मित्रांनो, ही आहे हिरवी चवळी आणि ही हिरवी चवळी आज आम्हाला तोडायची आहे. तर ती कशी तोडायची असते तर आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आता लगेच चवळी तोडायला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, आता येथून आम्ही चवळी तोडायला सुरुवात केलेली आहे. तर येथे पाहू शकता अशा प्रकारे ह्या शेंगा असतात. तर पहा मित्रांनो, अशा या हिरव्या चवळीला शेंगा असतात आणि अशा आपल्याला शेंगा ह्या तोडाव्या लागतात. तर एकदम हिरवा कलर आहे शेंगांचा आणि बघू शकता येताना येथून शेंगा आलेल्या आहेत, परंतु ह्या बारीक आहेत. पुढच्या तोड्यापर्यंत त्या पण येतील तोडायला. तर अशा आपल्याला ह्या शेंगा तोडाव्या लागतात. आणि मित्रांनो, आपल्याला एका मुठीची झाल्यानंतर त्याची जुडी बनवावी लागते. जुडी बनवावी लागते आणि त्यानंतर मग या बादलीमध्ये ठेवाव्या लागतात. तर बघू शकता, तर हे पण मित्रांनो आता तोडण्यासाठी आलेले आहे, थोडी मोठी साईज झालेली आहे. तर अशी सुद्धा आपल्याला शेंग तोडून घ्यावी लागते. आणि पहा मित्रांनो, ही चवळी आम्ही तारावरती बांधलेली आहे. तर आपण जसे टोमॅटो बांधतो तशी ही चवळी सुद्धा आम्ही बांधून घेतली आहे टोमॅटो सारखी. आपल्या हातामध्ये जेवढ्या बसतील तेवढीच आपल्याला जोडी बनवावी लागते. तर पहा, अशी आपल्याला ही चवळीची तोडणी करावी लागते. तर पहा, आता जोडी तयार झालेली आहे. आता याला लावायचे आहे रबर. तर हे रबर एकदम असे आम्ही डबल लावतो म्हणजे जोडी सुटत नाही. तर बघू शकता मित्रांनो, आपली ही जोडी आता तयार झालेली आहे. तर अशा आपल्याला आता जुड्या बनवाव्या लागतात. तर चला मित्रांनो, आपण आता सगळी चवळी तोडून घेऊ. तर पहा, आता ही झालेली आहे आपली पहिली जुडी. तर पहा मित्रांनो, आता तोडून आलेलो आहे घराकडे आणि ते आता आपल्याला या शेंगा काढून ठेवायच्या आहेत बादलीमधून. तर पहा, अशा जुड्या बनवाव्या लागतात.
तर मित्रांनो, आता बराच वेळ झालेला आहे आणि आमची आता चवळी तोडून झाली. तर बघू शकता, येथे आम्ही आता चवळी तोडून सगळी ठेवलेली आहे. आणि मित्रांनो, आता ही चवळी आपल्याला भरून द्यायची आहे एका कॅरी बॅगमध्ये. तर चला, आपण आता लगेच भरायला सुरुवात करणार आहोत. तर पहा मित्रांनो, एवढी चवळी आता तोडून झालेली आहे. तर अशा आपल्याला सगळे ह्या जुड्या बनवाव्या लागतात, म्हणजे आपल्याला कॅरी बॅगमध्ये भरायला एकदम सोपे जाते. तर पहा मित्रांनो, आता आपल्याला कॅरी बॅग भरायची आहे. तर पहा, अशी मोठी पिशवी घेतलेली आहे त्यासाठी आणि यामध्ये आपल्याला आता ही चवळी भरायची आहे. बरं, जवळून ये जरा. ते आलं नको जरा. तर पहा, आपल्याला आता ही चवळी अशी भरावी लागते कॅरी बॅगमध्ये. तर एक सारखी अशी एकावर एक जोडी भरावी लागते. पहा मित्रांनो, आपली कॅरी बॅग आता एवढी भरलेली आहे, बघू शकता, पूर्णपणे जवळजवळ भरलेलीच आहे आता. तर आपल्याला एवढीच कॅरी बॅग ही भरावी लागते आणि आता बाईकवरती लगेच आपल्याला मार्केटला घेऊन जायचं आहे. अशी पिशवी बांधून आता आपल्याला घेऊन जायचे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपली चवळी भरून आणि आता गाडीवरती बांधूनही झालेली आहे. तर आता बराच वेळ झालेला आहे, म्हणजे जवळजवळ अंधार पडायला आलेला आहे. तर आता मी निघालेलो आहे घेऊन ही चवळी, बाईकवरतीच आपल्याला घेऊन जायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.